बरं, सगळेच अध्यक्ष आपल्याकडं असंच आहे. खरं तर देवळाली गावात बोलायच्या आधी ज्यांना ते सतत म्हणतात की ग्रामपंचायत सदस्य नसतं, तेव्हापासून यांना दुसरीवर टीका करतात. पण पवनराजे निंबाळकर यांच्या निधनानंतर राजेसाहेबाचे तेरा दिवसाचं फडकं सोडल्यानंतर गावोगावी फिरून आम्ही सीबीआय मोर्चाची बैठक खामसवाडीला पहिली लावली आणि त्या माणसावर त्यांनी काल माझ्या गावात येऊन भाषण केलं. त्यांच्याकडून लक्ष्मण रेषा मोडल्यानंतर महात्मा गांधीची सारखं आहे की एक गालात हाणला, दुसरा गाल केला तर तिसऱ्यांदा हाणला. त्यांनी तीन तीन वेळेस माझ्यावर टीका केली. खरं तर आपल्या कळंब धाराशिवला इलेक्शन लागल्यानंतर फक्त तेवढ्या पंधरा दिवसात टीका आणि टिप्पणी करायची आणि माझी जबाबदारी संपवायची. त्यांनी सांगितलं पाहिजे की तेरा कारखाना माझ्याकड गोडाऊन भरून दिला होता साखर, परंतु तो मी कारखाना आज माझा सहकारमधले सगळं कर्ज फेडून मी तेरणा कारखाना बारा वर्ष बंद न होता, त्याचं भंगार न करता तो मी कारखाना मी चालू केला. त्यांनी सांगायला पाहिजे होतं की माझ्या राजकीय त्यांच्या राजकीय आयुष्यात जिल्ह्यात हे देवळाली गाव आहे आणि ह्या देवळाली गावानं त्यांची आमदारकी असेल, त्यांची जिल्हा परिषद असेल, त्यांची खासदारकी असेल, त्यांची कोणतंही इलेक्शन असेल, त्यांनी फक्त एकदा असं चौकात यायचं, तुम्हाला राम राम करायचं आणि तुम्ही भरभरून मतं दिली पाहिजे. त्यांनी सांगायला पाहिजे की दोन हजार त्यांना जरा बंद करायला लावा, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या माझ्या पाच वर्षात या देवळालीनं सर्वाधिक हायेस्ट मताची मला लीड दिली आणि त्या लीड मध्ये एक नंबरची लीड दिली, म्हणून मी त्या पाच वर्षी आमदारकीच्या काळात मी ह्या देवळालीचा विकास केला पाहिजे. त्यांनी सांगायला पाहिजे की जरी देवळालीनं मला लीड दिली असली आणि दुर्दैवानं मी पडलो असेल त्यांच्या त्यांच्या कर्तबगारीच्या, तरी सुद्धा दिवाकर राव ते पालकमंत्री होते, त्यांचा पाच वर्षे पालकमंत्री पालकमंत्रीचे जे काही कळंब धाराशिवमध्ये निर्णय घ्यायचे ते सर्वाधिकार माझ्याकडे होते आणि त्या माझ्या अधिकारातून मी मी ह्या देवळालीचं ही काम केलं पाहिजे. त्यांनी सांगायला पाहिजे की त्यांनी एक सांगायला पाहिजे की मी चौदा एकोणीस पर्यंत प्रवास आला आपला दोन हजार नऊ पासून. मला शेवटला सांगायचंय, एकोणीस ते चोवीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार तीन तीन डीपीटीसी मी खास देवळालीत माझ्या विश्वासावर ठेवून माझ्यासोबत जे चार सदस्य आले त्यांच्यासाठी मी इथं आलो. त्यांनी सांगायला पाहिजे की तीन वर्ष डीपीटीसी मधून मला देवळालीनं पुन्हा दोन हजार एकोणीस ला सुद्धा परत मला लीड दिली सर्वाधिक. आणि लीड दिल्यानंतर मी दोन हजार एकोणीस ते बावीस या तीन डीपीटीसी मधून ही सर्वाधिक विकास कामं मी तुमच्या खाम तुमच्या देवळालीला दिलीत. त्यांनी सांगायला की काय पाहिजे की मी ही विकास कामं केलेत, मी हे केलंय. तुम्ही शेतकरी हिताच्या गप्पा मारता, तुम्ही तेहतीस हजार लोक सभासदाची लक्ष्मी, हजारो लोकांचे इथले लहान मोठे व्यावसायिकांची लक्ष्मी बारा चौदा वर्ष बंद ठेवली. तुम्ही एक विचार करा, पाच मिनिट तेरणा कारखाना बंद, हातलाही नाही पाच मिनिट, सिद्धिविनायक कारखाना नाही, तडोळ्याचा एस पी शुगर नाही, आणि जे कारखाने आहेत फक्त तेरणा बंद. आज आपल्या विहिरी ह्या तुडुंब पाण्यानं विहिरीन बोर भरलं, ह्या ऊस पिकून घालायचा कुठं? मामा तुम्ही ह्या वयात असेल तर कुणीतरी गुराळाला गुळ घालून धारूरला गुळ घालीत होते म्हणून सांगत होते, बैलगाडीनं गुळ न्यायचे गाठा डबल गाड्या लावून. पिढ्यान पिढ्याची ही वस्तुस्थिती आहे की भुसार पिकात भुसार पिकात शेतकऱ्याला काही नाही भेटत, त्याच्या जीवनात आर्थिक स्थैर्य हे फक्त हे ऊस पिकातून राहतंय. तुम्ही सांगायला पाहिजे होतं बाजूच्या बाजूचे आजूबाजूचे महाराष्ट्रातले जे खासदार आमदार आहेत त्यांनी स्वतःचे दूध संघ व्यवसाय उद्योग करून शेतकऱ्याच्या जीवनात लक्ष्मी उभा केली. तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं तुमच्या पुढे की तुम्ही म्हणता की तुम जिल्हा आकांक्षित राहिला. मी सांगितलेला प्रवास हा वीस वर्षाचा आहे. तुम्ही शंभर टक्के त्यांना म्हणा की तुम्ही चाळीस वर्षात ही केलं नाही, पण वीस वर्षात मी ही केलं, ही सांगायला पाहिजे. तुम्ही काय बोललो? आज तुम्हाला खासदार ओमराजे, तुम्हाला माझं आव्हान आहे की तुम्ही सांगा की पवनराजे लोक पुस्तक जे लिहिलंय आणि त्या पुस्तकात त्या लेखकानं लिहिलं होतं, नागुलगावला दादा त्या काळात काही मोबाईल फोन नव्हते आणि त्या पुस्तकात लिहिलं होतं की अमोल पाटील मी देवळालीला आपल्या नागुलगावला असे पवनराजे मित्रमंडळाची शाखा काढायला लागलो होतो आणि साहेबाचा एसटीडीत निरोप आला आणि मी गेलो. मी ते अमोल पाटील आहे, सायकलवर प्रवास करणारा अमोल पाटील, सायकल तिथं नागुलगावला कोट्याच्या कडाला लावली सभा झाली, मी बारीक होतो, मिसरूट फुटलेलं नव्हतं, त्या काळापासून या माणसाच्या मागे काम केलंय, ह्याचा विचार करा. आणि ती सायकल व कोट्याच्या कडाला लावली, पवन राजे मित्र मंडळाने बोर्ड काढला, सभा झाली. काय करायचं साहेब म्हणले, अमोल कशाला आला? मी म्हणलं साहेब मी मोटरसायकलवर आलो. हे मी सांगत नाही, पुस्तकात आहे त्या लिहिलेलं. मोटरसायकल आलो, साहेबाचा ताफा पुढे जाऊ दिला आणि मी कोट्यातली त्या सायकल काढली आणि त्या सायकलवर प्रवास करीत असताना साहेबाला चहा प्यायला हरिभाऊच्या हिथं नेलं गोगरेचे बहुतेक. आणि मी आणि मी मी एकुरका देव धानोरा रस्त्यावर ज्यावेळेस येत होतो आणि चांदणं पडलेलं होतं पुनवाचं आणि त्याच्यावर सायकल माझी बघितली आणि ती सायकल त्यांनी स्कोडा डिकीत गाडीत टाकली आणि मला खामसवाडीत आणून सोडलं. ही सगळा प्रवास त्या पुस्तकात आहे. आणि तुम्ही जर खामसवाडीत येऊन, मी त्यांना आव्हान केलं, तुम्ही फेसबुक युट्यूबला बघितलं असेल की माझ्या गावात महाविकास आघाडीच्या काळात पन्नास लाखाचं काम दाखवा, मी साठ कोटीचा निधी दाखवला. मी ह्या ट्रॅकवर यायला लागलो देवळालीकर, साठ कोटीच्या वर्क ऑर्डर तीन डिजिटल करून लावले. तुम्ही फेसबुकला बघितलं असेल, व्हॉट्सअपला बघितलं असेल, नाहीतर आता येऊन बघा, तुम्ही एक गाडी करा. आणि हे सगळं काम करीत असताना कुठलीही तानाजीराव सावंत साहेब या माणसानं टक्केवारी मागितली नाही. ज्या माणसाला दहा कोटी रुपये देऊन तिकीट आणून दिलं, त्यांच्याच वाक्यात त्यांनी मला जाऊ नको म्हणत होते, त्यांच्या वाक्यात ह्या युट्यूबच्या मला मला सगळी आर्थिक मदत खासदार केला त्यांनी केली. त्यांच्याच वाक्यात दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये उद्धव साहेब ठाकरे यांनी ह्यांना भेट दिलेली नाही. त्यांच्या वाक्यात मी पंचायत समिती सदस्य होतो, माझा प्रत्येक वेळेस बळी दिला. तुम्हाला तुम्ही आज ही सगळा राजकीय प्रवास करीत असताना मला खूप बोलायला मी दोन तास त्यांनी आधीच संयोजकांनी सांगितलं, परंतु माझ्यावर सोबत जी आलेत, सोबत आलेले आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आणि माझे सहकारी चेअरमन, त्यांनी सांगावं उठून की त्यांनी एक वर्ष प्रवेश केल्यानंतर एक डीपीडीसी झाल्याच्या नंतर आले आणि दुसरी डीपीडीसी व्हायची होती तर आचारसंहिता, तरी सुद्धा विविध निधी किती आणलाय त्यांनी उठून सांगावं. आणि दुसऱ्या बाजूला प्रचार करताना तुमच्या गावात काय उभारून करा, तुम्ही ही करा का त्यांना आमदार खासदार मंत्री आपण कवर मत द्यायची की खामसवाडी असेल अगर जी जी गाव त्यांचे असेल, महाविकास आघाडीच्या काळात त्यांनी काय निधी दिला, तीन डीपीडीसी वाटल्यात गडाख साहेबांनी.
कोरोनाचं कारण सांगू नका. तीन डिप्युटीशी वाटून तुम्ही तीनदा अर्थसंकल्प दोन तीन काय काम केले ही लोकांना सांगा आणि हे करा. भावनिकतेच्या जीवावर होऊ नका. आणि ह्या अजितदादा पिंगळे आणि त्यांचा सत्कार लय जीव आमचा, तुम्हाला काय माहिती आहे. दोन हजार नऊ ला निवडून आले, त्यांचा नागरिक सत्कार आम्ही केला. आम्हाला मारलं दोन हजार नऊ ला आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून त्यांचं नेतृत्व स्वीकार म्हणणारे खासदार म्हणल्यानंतर मी मला तुमच्या सोबत राहायचं नाही, माझ्या आयुष्यात तुम्ही माझं उपसभापती पद घालवलंय आणि आता सुद्धा सरपंच पद घालवायचंय का? अजित पिंगळे आणि ते सन्मान्य त्यावेळेस दोन हजार नऊ ला आले, त्यावेळेस ते म्हणले की मी जरी आमदार असलो तरी नावानं खरा आमदार ही अजितदादा पिंगळे ही मी नाही सांगितलं, त्यांनी जाहीर करावं. त्यावेळेस कसं चाललं, ज्यावेळेस तुम्ही कारखान्याचे चेअरमन होता आणि चेअरमन होता आणि तुमच्या वेळेस आम्ही काँग्रेसमध्ये तुमच्या मागे होता, तुम्हाला ह्या अजित पिंगळे घरला घर कार्यकर्त्याची मार्केट कमिटीच्या टायमाला ओळख करून सगळ्या तालुक्यात शिवसैनिकाच्या हातात हात दिले होते. मी त्यांचा कार्यकर्ता सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस पर्यंत होतो, परंतु त्यावेळेस रवी सर अजितदादा तुमच्या लक्षात नसेल की तू युती करू नको पॅनलची, सगळ्या शिवसैनिकाला लावू नको, ही उठाचं पिल्लू आहे, तुझा सगळा तंबू मोडील असं म्हणलं होतं. मला राग आला नाही. मी जर बोललो तुम्हाला आजच सांगायला लागलोय खासदार साहेब, हम तो डुबेंगे सनम मगर तुझको लेके डुबेंगे. तेवढ्यासाठी सांगायला आलोय. तुम्ही मुख्यमंत्री मुख्यमंत्री जर इथं असला मुरुडचे माननीय विलासराव देशमुख स्वर्गीय मुख्यमंत्री होते, महाराष्ट्राच्या राजकारणात मंत्रिमंडळात मेन मंत्री होते, केंद्रीय मंत्री होते, पण दिलीप दादा नाडे हे त्यांच्या विकासाच्या कामावर मुरुडमध्ये सतत सरपंच होते. तसं तुम्ही भविष्यात कधी झाला पंतप्रधान तरी सुद्धा तुमच्याकडे मी येत नाही आणि तुम्ही माझ्या नादाला लागू नका, कारण मी एकवीस वर्ष आयुष्यातले घातले, तुमचा पाला एका हातापर्यंत तुमचा नाद पुरा करणाऱ्याच्या मागे लागल्या नाही. एवढं माझं बोलून माझं भाषण संपतो. देवळालीकरांनो, तुम्ही फक्त तुमच्या मनाला विचार करा की मी सांगितलेला वीस वर्षाचा कालावधी सत्तेतला आहे, तुमचा वैयक्तिक किंवा ह्या गावाचा विकास करायलाय का, त्याच्यामुळे एकदा तरी हा बडा दाखवा.
असं का झालं याचं आत्मपरीक्षण त्यांना करू द्या आणि मग मग ती पुन्हा तळावर येतील. नाहीतर काय बी केलं, अमोल पाटील आला बोंब म्हणलं, कुणी बी काय बी केलं तरी काय होत नाही. ही कुठंतरी शिक्का पुसून काढा. नुसतं फोनवर बोललं, फोनवर सरपंच आहे, सरपंचाला संविधानिक काम असते, का गडी गेली तर पिढी जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.